नमस्कार फ्रेंड्स, अस्सल खादड चटोरेमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिळगुळाचे लाडू. तिळगुळ आणि शेंगदाण्यापासून मी लाडू बनवणार आहे. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा फ्रेंड्स. कसे आहात? मजेत ना? चला तर मग आता मी रेसिपी तुम्हाला सांगते की मी तिळगुळाचे लाडू कसे बनवले. चला तर साहित्य बघूया. इथे मी तीळ घेतले एक वाटी, एक वाटी गूळ आहे, मापानी म्हटलं तर दोनशे ग्राम आहे आणि एक वाटी शेंगदाणे आहे. सर्व मी दोनशे ग्राम दोनशे ग्राम म्हणून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता इथे मी छान शेंगदाणे असे स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहे आणि एकीकडे गॅसवर मी पॅन ठेवला आहे, तिथे दोन चम्मच तूप घालायचं आहे आणि एक वाटी गूळ घालायचा आहे आणि दोन ते तीन टेबलस्पून फक्त पाणी घालायचं आहे आणि छान आपण पाक तयार करून घेणार आहोत. मी इथे पाकातले लाडू बनवणार आहे. आपल्याला गूळ वितळेपर्यंतच आपल्याला गूळ पाक शिजवायचा आहे, खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. गूळ वितळलं की आपण त्याला छान असं छानून घेऊया चाळणीने. चाळणीने गाळून घेतल्याने त्यामधला कचरा जो आहे तो निघून जातो आणि आपल्याला लाडू खायला खूप छान लागतात. बघू शकता इथे मी पाक हा गाळून घेतला आहे. आता त्याच पॅनमध्ये परत मी थोडा वेळ गरम करणार आहे, त्याला शिजवून घेणार आहे. ते शेंगदाणे पण भाजून झाले, थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये मी आता छान तीळ भाजून घेणार आहे. तीळ पण आपल्याला स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे तीळ भाजून घेत आहे. तीळ थोडे तडतडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ छान खुसखुशीत असे भाजून झाले आहे. आता इथे छान तीळ भाजून झाले आहे, पाहू शकता तुम्ही. तीळ पण मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खायला खूप छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये हे लाडू खूप पौष्टिक आहेत, तिळगुळाचे लाडू. बघू शकता आपले तीळ छान असे भाजून झाले आहे. आता ते मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तीळ थंड झाल्यानंतर ते आपण मिक्सीमध्ये पिसून घेणार आहोत. इथे शेंगदाण्याची मी सालं काढून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. आता शेंगदाण्याचा पण आपण पावडर तयार करून घेणार आहोत. त्याआधी मी इथे इलायची पूड तयार करून घेत आहे. थोडी इलायची गरम करून घेतली आहे आणि सा थोडी साखर घालून मी त्याला पिसून घेणार आहे.
पाहू शकता आपल्याला इलायची पूड तयार करून घेतली आहे. इलायची ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही पण घालू शकत. आता इथे मी शेंगदाणे छान मिक्सीमध्ये पिसून घेणार आहे. ऑन ऑफ करून आपल्याला हे छान पिसून घ्यायचं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. बघू शकता इथे मी शेंगदाण्याचा सर्व कूट घालून घेतला आहे. त्याचप्रमाणे आता तीळ पण आपण ऑन ऑफ मिक्सीमध्ये आपण पिसून घेणार आहोत छान. बघू शकता छान बारीक मी पिसून घेतले आहे. त्याआधी मी थोडे अर्धे वाटी तीळ काढून घेतले आहे, कारण आपल्याला नंतर भाजून घेतलेलेच तीळ नंतर थोडे लाडवामध्ये घालायचे आहे. आता तिळाचे पूड पण आपण कढईमध्ये मिक्स करून घेऊया. सर्व छान चम्मचच्या साहाय्याने आपण इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे शेंगदाण्याची पूड आणि तिळा तिळाची पूड. आता त्यामध्ये एक चम्मच इलायची पूड घालायची आहे. इलायची पूड घातल्यानंतर पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता ह्यामध्ये आपण गुळाचा पाक घालून घेणार आहोत. पाकातले लाडू खूप छान लागतात आणि गुळातला जो काही कचरा आहे तो पण निघून जातो आणि एकदम सॉफ्ट असे लाडू बनतात, कारण आपण त्यामध्ये थोडं तूप पण घातलं आहे तर गुळाचा पाक सॉफ्टच होतो, खूप कडक असा होत नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आता ह्यामध्ये अर्धा टेबलस्पून मी तूप घातलं आहे. तूप घात घातल्याने लाडवाला छान टेक्स्चर येतं. बघू शकता इथे छान मिक्स करून घेतलं आहे. पाच मिनिट आपण रेस्टला ठेवायचं आहे. थंड झाल्यावर असे छान लाडू वळून घ्यायचे आहे. एकदम इझिली हे लाडू वळल्या जातात, कडक बिलकुल होत नाही आणि खूप छान लागतात खायला. खुसखुशीत असे हे लाडू बनतात मस्त. इथे मी बघू शकता इथे मी सर्व लाडू छान वळून घेतले आहे आणि वरून तुम्हाला तीळ पण दिसत असेल. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अर्धी वाटी तीळ आधीच काढून ठेवले आहे. ते तीळ मी वरून छान असे लावून घेतले आहेत लाडवांना. आता एका प्लेटमध्ये आपण लाडू सजावटीसाठी काढून घेऊया. पहा आपले लाडू किती छान झाले आहे, खूप छान दिसत आहे. ह्या मकर संक्रांतीला तुम्ही असे लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि गोड पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक वाटीचंच प्रमाण घेतलं आहे.
आता हे लाडू छान तयार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, लवकर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला हा लाडू तोडून दाखवत आहे. खूप इझिली तुटतो हा लाडू, बघू शकता. आणि आतूनही खूप छान असं टेक्स्चर आलाय आणि खायला खूप मऊसूत असे हे लाडू लागतात. मला तर खूप आवडतात हे तिळाचे लाडू. बघू शकता खूप छान असे लाडू झाले आहेत.